भारताचा कम्युनिस्ट पक्ष मार्क्सवादीचं 24वं सोलापूर जिल्हा अधिवेशन दत्तनगर येथील पक्षाच्या मध्यवर्ती कार्यालयात उत्साहात पार पडलं.
भारताचा कम्युनिस्ट पक्ष मार्क्सवादीचं 24वं सोलापूर जिल्हा अधिवेशन माकपचे पॉलिट ब्युरो सदस्य डॉक्टर अशोक ढवळे यांच्या प्रमुख उपस्थितीत दत्तनगर येथील पक्षाच्या मध्यवर्ती कार्यालयात मोठ्या उत्साहात पार पडलं. प्रारंभी माजी आमदार नरसय्या आडममास्तर यांच्या हस्ते पक्षाचा लाल झेंडा फडकावून आणि शहीद स्तंभाला अभिवादन करून अधिवेशनाचं उद्घाटन पक्षाचे पॉलिट ब्युरो सदस्य डॉक्टर अशोक ढवळे यांनी केलं. उद्घाटनानंतर जिल्हा सचिव ॲडव्होकेट MH Shaikh यांनी मागील 3 वर्षांचा कार्य अहवाल अधिवेशनात मांडला. या अहवालावर अधिवेशनात उपस्थित प्रतिनिधींनी चर्चा केली आणि अहवालाला मंजुरी दिली. त्यानंतर नूतन जिल्हा कमिटीचं गठन करण्यात आलं. या अधिवेशनात माकपच्या नूतन जिल्हा सचिवपदी युसुफ शेख मेजर यांची एकमतानं निवड करण्यात आली. या अधिवेशनाला निरीक्षक म्हणून राज्य सचिव मंडळ सदस्य डॉक्टर अजित नवले आणि सुनील मालसुरे यांची विशेष उपस्थिती होती. हे अधिवेशन चालवण्यासाठी विविध समित्यांचं गठन करण्यात आलं होतं. अध्यक्षमंडळ Nasima Shaikh, Rangappa Mareddy, Sunanda Balla, minutes committee Datta Chavan, Abraham Kumar, Mallesham Karampuri, तर credential committee advocate Anil Vasam, Kishor Mehta, Amit Manchale यांनी काम पाहिलं. श्रद्धांजली प्रस्ताव इलियास सिद्दीकी यांनी मांडला. या अधिवेशनात विविध ठराव मंजूर करण्यात आले. पक्षाचे जिल्हा कमिटी सदस्य आणि किसान सभा जिल्हाध्यक्ष डॉक्टर शिवानंद झळके यांचं आकस्मिक निधन झालं होतं. त्यांच्या कुटुंबियांना 2 लाख रुपये आर्थिक निधी मदत म्हणून देण्यात आला.
द्वारकानाथ कोटणीस या सोलापूरचे सुपुत्र डॉक्टर असलेले चीनला गेले आणि चीनच्या क्रांतिकारी चळवळीला, तिथल्या कम्युनिस्ट पक्षाला त्या युद्धामध्ये संपूर्ण त्यांनी डॉक्टर म्हणून मदत केली. तिथेच ते वारले तरुण वयात, आजार होऊन. आणि आज तुम्हाला सांगतो, सबंध चीनची कम्युनिस्ट पार्टी आजही भारतामध्ये, तुम्हाला मोकळं सांगतो, सोलापूर सोडलं बाकी भारत डॉक्टर द्वारकानाथ कोटणीसांना विसरलाय, पण चीन नाही विसरलेला. चीनची कम्युनिस्ट पार्टी अजूनही त्यांना याद करते. तुम्हाला सांगतो, इतकं मोठं काम सोलापूरमधून झालं.